Welcome back to my channel. Good morning. तर आज दिवाळीचा आहे पहिला दिवस, म्हणजे पहिला दिवा आणि आज आहे वसुबारस. तर तुम्हा सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळीच्या आणि वसुबारसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं बघा, आता सकाळी पाच वाजताच मी उठून आंघोळ वगैरे केली आणि त्याच्यानंतर दिवे लावून घेतले इथं आणि म्हटलं आता रांगोळी काढून घेऊया आणि मग परत स्वयंपाकाच्या तयारीला लागूया. आणि आज मला जरासं लवकरच उरकायचं होतं, कारण अकरा साडे अकरापर्यंत ना दीपकदाजी, रोहिणी आणि आमचा गोलू येणार होता. मग त्याच्यामुळे म्हटलं चला ते यायच्या अगोदर बाकीची सगळी तयारी करून घेऊया. तर मग इथं मी रांगोळी काढायला बसले होते आणि नॉर्मली कसं होतं की म्हणजे वसुबारसला आम्ही दोघीजण म्हणजे नेहमीच सोबत असतो आणि आमचं दोघींचं डिस्कशन सुरू असतं की आपण अशी रांगोळी काढूया, तशी करूया. आमचं म्हणजे नाही का बऱ्यापैकी प्लॅन असं ठरलेलं असतं. पण आज तसं काही नव्हतं, तर मी एकटीच होती, त्याच्यामुळे काय म्हटलं चला जशी येईल तशी काढूया रांगोळी, काय बिना प्लॅनिंगची काढलेली आहे बरं का. <laughs> पण कसं होतं की सणाचा उत्साह असतो ना आपल्याला आणि दिवाळी सुरू झाली म्हटलं की ते पहाटे लवकर उठायचं, रांगोळी काढायची, दिवे लावायची, म्हणजे आणखीनच जास्त मजा येते ना. पण आम्ही दोघी सोबत असलो की आम्हाला आणखीन जास्त मजा येते. तर ठीक आहे, आता थोड्या वेळाची प्रतीक्षा, परत त्याच्यानंतर येणारच आहे ती आणि आम्ही भेटणार आहे आणि ह्यावेळेस आम्ही खूप दिवसानंतर भेटणार आहे, त्याच्यामुळे आणखीन जास्त एक्साइटमेंट आहे. तर इथं बघा आता आस्ताची ना तिच्या पप्पांची जरा मजा मस्ती सुरू होती सकाळी सकाळी आणि इकडं आत्तींची माझी स्वयंपाकाची घाई सुरू होती. म्हटलं स्वयंपाक अगोदर उरकून घ्यावा आणि त्याच्यानंतर मग गवळणी घालून घ्यायच्यात, पूजा वगैरे सगळी करून घ्यायचे.
एवढा फास्ट बनवून झाला? हो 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 हो. आरव दादानं काय पप्पाला आंघोळ सुद्धा करू दिली नाही. <laughs> छान चालू आहे तयारी.
मैं क्या कर रहा हूँ?
क्या कर रही हो? लसूण फटाके. आंघोळ कधी करायचे?
आणि मी म्हटलं माझा आतमध्ये स्वयंपाक होईपर्यंत ह्यांचा किल्ला वगैरे बनवून व्हायचा म्हणून थोडंसं शूट घेण्यासाठी तिकडे गेले होते. तर झालं चपाती भाजी सगळं बनवून माझं झालं होतं, शेवटची चपाती होती. तर आता फक्त देवाला नैवेद्य करायचे बाकी होते. तर मग आत्ती मला म्हणल्या की मी बनवते आज नैवेद्य. तर मग म्हटलं चला चपाती उरकूया आणि बाहेर जाऊया.
इकडं अजून किल्ल्याचं काम सुरू आहे, पूर्ण नाही झालं. माझी गवळणी घालायची तयारी सुरू आहे म्हणून म्हटलं तोपर्यंत दाखवावं.
आणि इथं आता मग मी गवळणी घालून घ्यायला लागले होते. तर आज काय झालं होतं की म्हणजे मला सकाळी ना पहाटेच लवकर गवळणी घालून घ्यायच्या होत्या, पण आता आपल्यात तर काही घरी म्हणजे गाई गोरं नाही येत ना, त्याच्यामुळे शेण कुठून आणणार, मग इथं शेजारूनच आणायचं होतं. तर म्हटलं एवढ्या पहाटे पहाटे कसं जायचं आणायला, म्हणून थोडा वेळ थांबले आणि मग सात साडेसात वाजता त्यांच्यातून शेण आणलं आणि मग त्याच्यानंतर इथं माझी गवळणी घालायची तयारी सुरू झाली. पण असं झालं होतं की गवळणी घालताना शेण इतकं पातळ होतं की मला मी असं व्यवस्थित जशी गवळणी बनवली तर ती राहतच नव्हती, खालीच म्हणजे असे चपटी होत होती ना. तुम्हाला दाखवेलच मी परत अजून.
मी बाहेरनं गवळणी घालून असतो रात्रीकडे नैवेद्य बनवायला बाजरीचे.
आज बाजरीच्या भाकरीचा आणि गवारीच्या शेंगाचा नैवेद्य असतो, म्हणून ते बनवायला लागले आता.
आणि इथं ना आत्तीने नैवेद्य वगैरे बनवला होता, तर मग म्हटलं पटकन माझ्या गवळणी घालून झाल्या होत्या, तर म्हटलं अगोदर नैवेद्य दाखवून घेऊया. आणि तुळशीला तर सकाळी अगोदरच पाणी घालून घेतलं होतं. आणि हो, मला हेच तुम्हाला सांगायचं होतं की गवळणी म्हटलं ना की म्हणजे आमच्या एवढ्या लहानपणापासूनची आठवण येते ना, कारण म्हणजे माझ्या माहेरी असताना असं करायचं की ज्यावेळेस झोपेतनं उठलं की जाग आली म्हटलं की पहिलं त्या हळदी कुंकाचं पंचपाळं घ्यायचं आणि बाहेर सुटायचं. पहिलं गाई गुरांना सगळ्याला हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची, मग तुळशीला हळदी कुंकू लावायचं आणि त्याच्यानंतर गवळणी घालायच्या. पण ही सगळी कामे पारोशीच करायचो बरं का आम्ही. आणि ते तसंच असायचं की उठल्या उठल्या घालायचं. आणि आता इथं कसं गाई गुरं नाही आहेत, त्याच्यामुळे म्हणजे लग्न झालं तेव्हा होती आमची, परत वरचीवर आम्ही कमी केली. मग तिथं ते नसल्यामुळं ना आता मग आम्ही इथं दारातच गवळणी घालतो. आणि माझ्या माहेरी असताना ना आपण जिथं गाई गुरे बांधलेले असतात ना तर त्यांच्या साईडलाच आम्ही तिथं गवळणी घालून घ्यायचो.
हवा जोरात सुटल्यामुळे रांगोळी काय व्यवस्थित काढता नाही आली.
आणि इथं आता छान असं मस्त आपल्या गवळणी वगैरे झाल्या होत्या, तर लगेच तुळशीला सुद्धा परत एकदा पाणी घातलं, हळदी कुंकू लावून अगरबत्ती लावली आणि नैवेद्य दाखवून घेतला. आणि वसुबारसवरनं मला गेल्या वर्षीची एक आठवण तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे ना रोहिणीची बरं का. म्हणजे ती असं झालं होतं की वसुबारसच्या दुसऱ्या दिवशी ती इकडे येणार होती गावी, आणि आदल्या दिवशी तिनं कॅलेंडर बघितलं आणि तिला कळलं की उद्याच वसुबारस आहे आणि उद्या आपण गावी जाणार होतो. तर ती आदल्या दिवशी रात्रीच अकराच्या ट्रॅव्हल्सने निघाली आणि सकाळी पहाटे पहाटे इथं पाच वाजता घरी पोचली होती. आणि तिथून तिनं आल्या आल्या पाच वाजता घरी पहिला दिवा लावला होता आपला. आणि मग तिने दिवे लावल्यानंतर मी उठून आले होते, असं झालं होतं. आणि इथं ना आता आस्था, आरो आणि आरोचे पप्पा सगळेजण गेले होते दीपकदाजी, रोहिणी आणि गोलूला आणायला. तर हे बघा गोलू बसला बसायला आला गाडीत, त्याची खूप एक्साइटमेंट होती दिदाला भेटण्यासाठीची. आणि इकडं मग काय दीपकदाजींनी बॅगा वगैरे टाकल्या आणि आले सुद्धा हे घरी.
हा मग काय तरी. अगं कशी काढू कळना. या.
आणि इथं काय बघा आता आमचं घर भरलेलं आहे बरं का, सगळेजण आता आलेले, त्याच्यामुळे काय आता फुल धमाल करायची <laughs> कारण सणाला त्याशिवाय मजाच येत नाही ना, सगळी फॅमिली सोबत असली की कसं एकदम छान वाटतं. तर आता इथून पुढे तुम्हाला सगळे आपले फॅमिलीचे ब्लॉग पाहायला भेटतीलच. तर चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा आपला वसुबारसचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.